अकोला जिल्ह्याच्या सीमेवरील मन नदीवर असलेला 100 वर्षापूर्वीचा जुन्या पुलावरून सकाळी कोंबड्या घेऊन जाणारे वाहन पुलावरून जात असताना एका बाजूचा भाग अचानकपणे कोसळला. यामध्ये सदर वाहन पुलावर लटकले आहे. पूल खचल्याने या राज्य मार्गावरील वाहतूक अकोला मार्गे वळविण्यात आली आहे. सदर पुलाच्या बाजूने नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे. कंत्राटदाराने जुना पूल कोरून ठेवल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. अकोट राज्य मार्गावरील लोहार गावाजवळ असलेल्या मन नदीच्या पुलावर इंग्रजकालीन पूल बांधलेले आहे. मात्र याच ठिकाणी कवठा बॅरेज तयार करण्यात आल्याने या नदीपात्रात पाणी जास्त थांबविले जाणार असल्याने जुन्या पुलाची उंची वाढविण्यासाठी बाजूनेच नवीन पूल तयार करण्यात येत आहे. मात्र नवीन पूल तयार करीत असताना कंत्राटदाराने जुन्या पुलाजवळ खोदकाम केल्याने सकाळी या पुलावरून एक वाहन कोंबड्या घेऊन जात असताना पुलाचा एक भाग पूर्णपणे ढासळला. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर जेसीबीच्या सहाय्याने कोंबड्यांचे बोलेरो हे वाहन काढण्यात आले. मात्र सदर पुलाचा एक भाग पंपाने ढासळल्याने या राज्य मार्गावरील वाहतूक अकोला मार्गे वळविण्यात आली आहे. पूर्णा खोडके, विदर्भ न्यूज, चोहोटा बाजार.